चालू कुस्ती संपल्यानंतर सत्याऐंशी किलो विनोद शिंगरे सोलापूर लाल कास्टूम, विराज राजवडे पुणे जिल्हा निळा कास्टूम, नासिर शेख
विकास पिसाळ सातारा द्वितीय पुकार.
नास नासिर शेख जळगाव लाल कास्टूम, दर्शन चव्हाण कोल्हापूर निळा कास्टूम. सत्याऐंशी किलो ग्रीको रोमान मॅट क्रमांक एक वरती ताबडतोब तयार होण्याचं आहे. चालू कुस्ती संपल्यानंतर
अडुसष्ट केजी महिला कुस्ती पहिली कुस्ती होणार आहे.
विकास पिसाळ सातारा तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर बाद.
Shravani Shelke Kolhapur red costume
Abhishek Gondge
Hrithik Mane
versus Pritam Dabhade Pune जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
Ahmednagar विजय.
अहमदनगर.
दुसरी कुस्ती होते Shrunkhala Ratnapal Raigad red
चला Akshay Hirgude
Vijay
costume, Mayuri Salunke Kolhapur blue costume.
Kolhapur, Nilesh Jadhav Nashik जिल्हा.
अडुसष्ट के जी पैलवान पुकारलेल्या कुस्त्या तयारीला लागायचा आहे.
विनोद शिंगारे हात वरती कर लाल कास्टूम आणि विराज राजवडे पुणे जिल्हा निळा कास्टूम. स्वर्गीय खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचा तिसरा दिवस
निलेश निलेश का ओके.
आजच्या तिसऱ्या दिवसाला प्रारंभ होतोय. गेली तीन दिवस झालं निपक्षपाती काम करणारी पंचमंडळी आणि या पंचांचे पंचप्रमुख आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक दिनेश गुंडसा त्यांच्या समेत आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच मारुती सातव यांच्या मार्गदर्शनाखाली गेली तीन दिवस निपक्षपाती काम करणारे पंचमंडळ या ठिकाणी काम करतायत. यांचे खऱ्या अर्थाने मनापासून धन्यवाद आहे.
Vaishnavi Kadam Sangli red costume, Pranjali Dhanjol Latur blue costume तयार राहायचं आहे.
तीन माईकचा समन्वय साधा कृपया. पैलवानांना विनंती आहे, आपण मॅटवर यायच्या अगोदर पायामधील, हातामधील, गळ्यामधील गंडा, दोरा सर्व काढून यायचा आहे आणि कास्टूम वरती घालूनच मॅट वरती चढायचं आहे आणि कुस्ती झाल्यानंतर मॅटवरून खाली जाईपर्यंत कास्टूम खाली उतरवायचा नाही. स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धा राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीर.
अक्षय पिलाने एकोणऐंशी केजी फ्रीस्टाईल. अक्षय पिलाने पुणे जिल्हा रेड कास्टूम,
विनोद.
चिनगारे हात वरती कर, लाल कास्टूम सोलापूर जिल्हा, विराज राजवडे पुणे जिल्हा निळा कास्टूम कुस्तीला प्रारंभ.
Sundade Ahmednagar blue costume. एकशे पंचवीस kilo Bharat Karad Latur red costume, Sunil Karwate Sangli blue costume, Jay Patil Solapur red costume, Mohan Patil Kolhapur blue costume.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केला विराज राजवडे पुणे जिल्हा विजयी. नासिर शेख जळगाव निळा कास्टूम, सुदर्शन चव्हाण कोल्हापूर. होय का? ठीक आहे, सॉरी, हा थोडा बदल. नाशिक शेख जळगाव लाल कास्टूम आहे ना, चला. आणि दर्शन चव्हाण कोल्हापूर, बरोबर आहे का नाव? निळा कास्टूम. आणि नासिर शेख जळगाव चल ना ताबडतोब. स्वर्गीय खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेच्या तिसऱ्या दिवसाला प्रारंभ होत असताना एकोणीसशे बावन्नच्या ऑलिम्पिक स्पर्धेची आठवण होते. एकोणीसशे बावन्न ला हेलसिंकीला झालेल्या ऑलिम्पिकच्या स्पर्धेमध्ये एकमेव कुस्तीमध्ये भारताला पहिलं वैयक्तिक कुस्तीमधलं कांस्य पदक मिळवून देणारे स्वर्गीय खाशाबा जाधव आणि त्यांच्या नावाने खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्रामध्ये एक देखणी स्पर्धा या ठिकाणी आज उदगीर मुक्कामी होते. गेली तीन दिवस झाला.
झालेल्या कुस्तीमध्ये अक्षय शिवगडे कोल्हापूर जिल्हा विजय.
स्वर्गीय खाशाबा जाधव यांचा सार्थ अभिमान. महाराष्ट्रामधून भारताला पहिलं कुस्तीचं पदक मिळवून दिलं.
अक्षय पिलाने,
सातारा जिल्हा गोळेश्वरचे असणारे ग्रामीण भागातील स्वर्गीय खाशाबा जाधव यांची आठवण होते आणि त्यांच्याच नावाने ही राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीने दरवर्षी घेतली जाते आहे.
तेजस उंडागळे, तेजस
याचा सार्थ अभिमान आहे.
मॅ मॅट क्रमांक तीन वर झालेल्या कुस्तीमध्ये लाल परि कास्टूम परिधान केलेली स्मिता पाटील.
अक्षय पिलाने, तेजस उंडागळे.